नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 मार्च 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर 15 ते 20 जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आहे 19 मार्च 2025. मित्रांनो, आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो आपल्याला काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये दुपारनंतर आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कळंब, केज, परळी, चौसाळा तसेच धाराशिव, तुळजापूर, वैराग, लातूर, औसा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी जिंतूर, सेलू, पाथरी, परभणी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमीच वर्तवण्यात आलेली आहे. तुरळक ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला आज 19 मार्च रोजी, तर दुपारनंतर आपल्याला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्येच आपल्याला काही भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर उर्वरित भागामध्ये राज्याचे आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.